सुपरकेन नर्सरी म्हणून की शेतकऱ्यांनी चांगलं म्हणजे सशक्त आणि जोमदार रोप ते आपल्या रानात स्वतः तयार करायचं. तुम्ही जर बाहेर रोप घ्यायला गेला तर 2.5 ते 3 रुपये तुम्हाला एक रोप पोच मिळते, तर हे रोप तुम्हाला 1 रुपये 30 पैशात तयार होते स्वतःच्या रानात केलं तर. आणि त्याला आमचं कृषी विभागाचं आणि 3 ते 4 हजार रुपये अनुदान आहे. त्या अनुदान बसून तुम्हाला 40 ते 45 पैशात एक रोप तयार होतं. तर काय खूप मोठं काय त्याला असं टेक्निक नाही आहे. 9 ते 10 महिन्याचं चांगलं बियाणं, बियाणं फक्त चांगलं पाहिजे बियाणं. आणि फक्त 400 ऊसात ही रोपवाटिका तयार होते. 400 ऊस म्हणतोय मी फक्त, म्हणजे अर्ध्या गुंठ्यापेक्षा कमीच. 400 ऊसात 19 ते 20 कांड्यात जर ऊस असला आपला तर म्हणजे 8000 रोपं तयार होतात 400 ऊसामध्ये. तर ते काय करायचं आहे की आपल्या स्वतःच्या रानात 3 बाय 2 मीटरचा खड्डा आपण म्हणजे सरी असल्यास सरी फक्त एक सरी दाबून 3 बाय 2 मीटरचा तयार करायचा आहे चौरस, किंवा तुम्ही बॅरेलमध्ये जरी केलं तरी चालतंय. त्यात पाणी घ्यायचं आहे. एक 3 बाय 2 मीटरचा जर तुम्ही तो जर खड्डा तयार केला, त्यात प्लास्टिकचा कागद टाकायचा आहे. त्या प्लास्टिकच्या कागदात 3000 लिटर पाणी मावते त्या खड्ड्यामध्ये, तर त्यामध्ये निम्मच भरायचं आहे, 1500 लिटरच पाणी भरायचं आहे. त्यामध्ये काय करायचं आहे की क्लोरोपायरिफॉस आणि 22 टीन 750 750 मिली हे दोन्ही त्यात टाकायचं आहे. म्हणजे 22 टीन 750 ग्रॅम आणि क्लोरोपायरिफॉस 750 मिली त्या खड्ड्यात टाकायचं आहे. आणि डोळा जो आपण जो घेणार आहे एक एक डोळा ते बारीक करून त्या खड्ड्यात टाकायचं आणि एक अर्धा ते एक तास त्या खड्ड्यामध्ये ठेवायचं तसंच. पुन्हा एक तासानंतर काय करायचं, ते सगळं बियाणं परत तुम्ही बॅरेलमध्ये जरी केलं तरी हे चालतंय. हे बियाणं पुन्हा सगळं बाहेर काढायचं एक तासानंतर. आणि त्याच्यामध्ये काय करायचं, एका दुसऱ्या बादलीत 20 लिटर पाण्यात 5 किलोचा चुना घ्यायचा, चुना, आणि तो चुना त्या बादलीत 20 लिटरच्या टाकायचा. ते चुन्याची निवळी जी वर राहणार आहे ती फक्त निवळी तेवढी वरची तेवढीच फक्त निवळी, ती निवळी घ्यायची आणि त्या खड्ड्यामध्ये टाकायची आणि ते बियाणं पुन्हा त्या खड्ड्यात सगळं टाकायचं आणि ते रात्रभर तसंच भिजत ठेवायचं. दुसऱ्या दिवशी काय करायचं की जे बियाणं जे भिजलेलं आहे ते बाहेर काढायचं, गोणपाटावर टाकून घ्यायचं सगळं बियाणं. एक 8000 डोळा असतात त्या, ते गोणपाटावर घेतल्यानंतर पूर्ण पाणी निथळून द्यायचं त्यातलं. ते नितळल्यानंतर पुन्हा जे आपल्या शेतात जे आपलं आपण एका ठिकाणी समजा एक की थोडीशी जागा लागते ती रोपवाटिका करायला, तिथं ते बियाणं आपण मकर संक्रांतीच्या वेळी जसं मांडतोय बियाणं ऊसाचं एकाला एक लावून, तसे ते जे डोळे आहेत एकमेकाला एकमेकाला लावून ते तसे चिटकून ठेवायचे. त्याच्यावर पुन्हा एक अर्धा इंच मातीचा थर द्यायचा आणि त्याच्यावर पाला टाकायचा आणि ते तसंच दडपून द्यायचं.
त्याच्यानंतर काय होतंय की जे आपलं जे खड्ड्यातलं जे पाणी आहे तेच पाणी रोज त्याच्यावर मारायचं, औषध म्हणून त्याचा उपयोग होतोय. 22-3 आणि क्लोरोपायरिफॉस घेतल्यामुळं म्हणजे ते एक बीज प्रक्रिया होते ऊसाला, त्यामुळं तांडी आपल्या तांडीला ते आत तांडी कूज म्हणून येते बघा, लाल अक्षर येते, ते येत नाही अजिबात. खोल्या वगैरे काय सुद्धा त्याच्यामुळे पडत नाही. आणि चुन्याची पिवळी कशासाठी घ्यायची, चुन्याच्या पिवळीमुळं त्याचे जे ग्रोथ आहे त्या ऊसाचा फुटवा आहे तो अतिशय चांगला त्याच्यामुळे ते फुटतोय. आणि ते एकमेकाशी जर पुन्हा आपण ते रचून ठेवल्यानंतर ॲसिटोबॅक्टर म्हणून एक बाजारात भेटतं, ते त्याच्यावर फवारायचं. ॲसिटोबॅक्टर फवारल्यामुळे काय होणार आहे की नत्राची जी काय ऊसाला आवश्यकता आहे ती 50% पूर्ण कमी येणार आहे. म्हणजे 50% आपलं नत्र खत तिथं त्या ठिकाणी वाचणार आहे. आणि ते पुन्हा दडपून ठेवल्यानंतर त्याला फक्त रोज पाणीच मारते, खड्ड्यातलं जे पाणी आहे ते पाणी त्याच्यावर मारायचं. एक 7 ते 8 दिवसानंतर त्याला ते कोंब आल्यासारखं दिसतं, असं दाबणासारखं कोंब आल्यासारखं दिसतं. आणि पुन्हा एक 10 ते 12 दिवसानंतर ते असं फुटवा दिसतोय तुम्हाला रोप आलेले. आणि 20 ते 21 दिवसानंतर ते तुम्हाला 3 पानावर रोप आलेलं दिसतं. आणि तिथून पुढं तुम्ही म्हणजे 25व्या दिवसापासून 35व्या दिवसापर्यंत ते रोप तुम्ही ते रानात लावू शकता. 3 पानाच्या पुढे रोप गेलं ते पुन्हा तुम्ही नुसतं पाणी जरी मारलं असाल तर ते इझिली उपटून येणार आहे रोप. ते तुम्ही एखाद्या बकेटमध्ये घेऊ शकताय किंवा ते माती खाली टाकायच्या अगोदर तुम्ही गोनपाट जरी टाकला असेल तर ते गोनपाट आहे असं उचलून पण घेऊन जाऊ शकताय. त्याचा फायदा काय आहे, जो ऊस आपण रोपवाटिकेतून जी काही रोपं आणतोय ती सेट व्हायला वेळ लागतोय, पूर्ण ती रोप मरल्यासारखं दिसतं. तर हे तुम्ही तुमच्या तुमच्या रानात ओपनलाच केल्यामुळे ते रोप तुमचं लगेच सेट होणार. 35व्या दिवसापर्यंत तुम्ही ते रोप लावू शकताय आणि अतिशय म्हणजे कमी खर्चात सशक्त आणि जोमदार रोप तुमचं तयार होणार.
असं प्रत्यक्ष कुठं बघायला मिळेल?
प्रात्यक्षिक आता आपण मागच्या वेळी बोरगावमध्ये आपण घेतलेलं आहे. 4 शेतकऱ्यांनी कसं म्हणजे करतात भरपूर, माझ्याकडे पीपीटी पण आहे, म्हणजे कसं ते तयार करायचं काय करायचं
पुढच्या शेतीशाळेला आपण पीपीटी दाखवू.
तुम्हाला जर करायचं असेल ना तर पुढच्या शेतीशाळेला
हा, मग
पुढच्या शेतीशाळेला
एका शेतकऱ्याच्या प्लॉटवर आपण करूया.
करून दाखवतो तुम्हाला.
हा, ते बरोबर, म्हणजे
आपण एक आता
तुम्ही जर करणार असला स्वतः तर एक महिना वेळ पण तुमचा वाचतोय रोपामुळं आणि चांगलं रोप तुमचं तुम्ही स्वतःच्या रानात तुम्ही तयार करू शकता.
सगळ्यांनी
एक पीपीटी करून कुणाला करायचे रोपवाटिका का नाही त्याची ती आपण एक डेमो म्हणजे डायरेक्ट डेमोच करूया.
हा डेमो पण होईल. हा, लक्षात येणार
त्याशिवाय तो आपल्या लक्षात येत नाही. सीइंग is
सोपी पद्धत आहे एकदम, येणार
असं सांगून लक्षात येणार नाही, ते प्रात्यक्षिक बघितल्यावरती.
हा नाही लक्षात येत नाही तसं.
स्वतः स्वतः केलं ना तुमच्या लक्षात येणार
एकदम सोपी पद्धत आहे.
हा, प्रॅक्टिकल.
आणि त्याचा फायदा चांगला आहे, कारण जे आपल्याला जे 7 दिवस आहेत ते वाचतात, कारण आपण जर कांडी कोरली
आहे का नाही?
बरं.
डायरेक्ट तर 14व्या दिवशी त्याचा डोळा हे उगवून दोन पानावर येतो, पण आपलं हे 7 दिवसामध्ये
एकरी किती रुपये लागतात साधारण?
एकरी कसं आहे तुमचं 4 फुटे सरी आणि 1.5 फुटावर डोळा असेल तर 7,200 रुपये लागतात.
येतो.
7,000.
7,200 रुपये लागतात. आणि 2 फुटावर जर डोळा टाकायचा असेल, 4 फुटे सरी आणि 2 फुटावर डोळा तर 5,500 रुपये लागतात. ह्या नर्सरीत कसं आहे 8,000 रुपये तयार होतात. म्हणजे एखादं काय मेलं तुटाळ वगैरे साधायसाठी आपण 8,000 रुपये तयार करतो.
आणि हे महत्वाचं कसं आहे, या सुपरकेन नर्सरीचा फायदा एवढा आहे की जागेवर रोप आपल्या शेतात आपल्या जागेवर रोप तयार होते.
हा, तिथंच तयार, बरोबर, तिथंच येऊन ट्रॅव्हलिंग कमी.
त्यामुळं एखादा आपण म्हणतोय की बाबा तिकडं दुसरीकडनं बियाणं आणलं, त्यात भेसळ झाली, ती काळी झाली किंवा हे झालं, आपण जे म्हणतोय ते होत नाही.
हा, बरोबर.
कारण आपलं बियाणं आपलं स्वतः स्वतः तयार केलं तर आपण पुढचा जो प्रॉब्लेम आहे बियाण्यातला तो होत नाही आणि
हा,
निवड आपण स्वतः करतोय ना,
एवढा फायदा आहे.
स्वतः करतोय, बरोबर.
हा,
आपण जे दुकानात घेतोय ते पूर्णपणे त्याच्यावर सोडतोय आपण पैसे.
हम्म.
म्हणजे जे बियाणं कुठलं वापरलंय, खोडव्याचंच वापरलंय का
खोडव्याचं वापरलंय.
खोडव्याचं आहे का कोण
फाउंडेशनचं वापरलंय का 8 ते 10 महिन्याचं वापरलंय, त्या गोष्टी आपल्याला कळते त्या.
हा, ते आपल्याला समजत.
आणि आपण प्रॉपर बीज प्रक्रिया.